नमस्कार मंडळी. चला, आज अशा काही महान लोकांबद्दल बोलूया, खरं तर अशा काही महान वैज्ञानिकांबद्दल, ज्यांच्या फक्त एका कल्पनेने आपलं संपूर्ण जगच बदलून टाकलं.
खरंच जग बदलण्यासाठी नक्की काय लागतं? विचार केलाय कधी? फक्त खूप हुशार असणं पुरेसं आहे का? नाही, तर त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे जे काही आपल्याला आधीपासून माहिती आहे, जे काही प्रस्थापित आहे, त्याला आव्हान देण्याचं धाडस. तर आजच्या आपल्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण शोधाची ठिणगी म्हणजे काय ते समजून घेऊ. मग आपण भेटू न्यूटन, डार्विन आणि गॅलिलिओ या तिघांना आणि शेवटी मानवाच्या या अविरत शोधाबद्दल थोडंसं बोलू. चला तर मग सुरुवात करूया त्या शोधाच्या ठिणगीपासून. म्हणजे नेमकं काय असतं हे? बघा, एखादा शोध लागणं म्हणजे फक्त एखादी नवीन गोष्ट कळणं असं नाहीये, तर ते जणू काही आपल्याला जगाकडे बघायला एक नवीन चष्मा मिळण्यासारखं आहे. सगळं जगच वेगळं दिसू लागतं.
आणि आपली पहिली गोष्ट आहे आयझॅक न्यूटन यांची. विचार करा, जणू काही हे संपूर्ण विश्व एका अदृश्य नियमांच्या कोडवर चालतं आणि न्यूटन ते कोड उलगडण्याचा प्रयत्न करत होते.
न्यूटनच्या काळात लोकांना एक मोठा प्रश्न पडायचा. अगदी साधाच प्रश्न होता, पण उत्तर कोणाकडेच नव्हतं. प्रश्न असा होता की झाडावरून पडलेलं सफरचंद खालीच का येतं, पण आकाशातले चंद्र, तारे, ग्रह मात्र वरच्यावर कसे तरंगत राहतात? हे तर अगदीच विरोधाभासी वाटत होतं, नाही का?
न्यूटनच्या कामावर नजर टाकली तर काही गोष्टी लगेच लक्षात येतात. साधारण 1666मध्ये त्यांनी कॅल्क्युलसवर काम सुरू केलं, पण खरा धमाका झाला 1687मध्ये, जेव्हा त्यांनी प्रिन्सिपिया मॅथेमॅटिका नावाचा ग्रंथ प्रसिद्ध केला. आणि हा ग्रंथ म्हणजे विज्ञानाच्या इतिहासातला एक प्रचंड मोठा मैलाचा दगड ठरला.
आणि मग तो क्षण आला, तो युरेका मोमेंट. न्यूटनच्या डोक्यात एक वीज चमकली. त्यांना कळलं की जी शक्ती सफरचंदाला खाली जमिनीवर खेचते ना, अगदी तीच, हो तीच शक्ती चंद्राला पृथ्वीच्या कक्षेत फिरवत ठेवते. या दोन वेगळ्या दिसणाऱ्या गोष्टींमागे एकच नियम होता आणि तोच होता वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा नियम.
आणि एवढ्यावरच ते थांबले नाहीत. त्यांनी गतीचे तीन मूलभूत नियम दिले. पहिला जडत्वाचा नियम, दुसरा बल म्हणजे वस्तुमान गुणिले त्वरण आणि तिसरा प्रत्येक क्रियेला समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते. हे तीन नियम आजही आपलं सगळं भौतिकशास्त्र याच पायावर उभं आहे.
बरं, तर न्यूटनने आपल्याला विश्वाचे नियम सांगितले. आता आपण भौतिकशास्त्रातून थेट जीवशास्त्राच्या जगात उडी मारूया आणि इथे आपली भेट होते चार्ल्स डार्विन यांच्याशी. त्यांनी आपल्याला पृथ्वीवरच्या अफाट जीवसृष्टीचं रहस्य उलगडून सांगितलं. डार्विनची गोष्ट सुरू होते एका जहाजावरून, HMS Beagle. 1831 ते 1836 या 5 वर्षांच्या प्रवासात त्यांनी जे काही पाहिलं, जे काही गोळा केलं, त्यातूनच त्यांच्या सिद्धांताचा जन्म झाला.
पण गंमत म्हणजे ही कल्पना लोकांसमोर मांडायला, म्हणजे On the Origin of Species हे पुस्तक प्रकाशित करायला त्यांना तब्बल 20 वर्षांपेक्षा जास्त काळ लागला.
तर डार्विनच्या या भल्या मोठ्या सिद्धांताचा केंद्रबिंदू काय होता? तो होता नैसर्गिक निवड किंवा नॅचरल सिलेक्शन. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर निसर्ग स्वतःच निवड करतो. जे सजीव बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेतात तेच जगतात आणि त्यांचेच गुणधर्म पुढच्या पिढीमध्ये जातात. इतकं सोपं, पण तितकंच क्रांतिकारक.
आणि डार्विनच्या विचारांचं सार एका वाक्यात खूप छान मांडलं जातं. ते असं आहे की जगणं हे काही सर्वात बलवान किंवा सर्वात हुशार असण्यावर अवलंबून नाहीये, तर कोण बदलाला सगळ्यात चांगला प्रतिसाद देतो यावर अवलंबून आहे. किती खरं हे, नाही का?
चला, आता भेटूया आपल्या तिसऱ्या विजनरीला, गॅलिलिओ गॅलिली. यांची गोष्ट तर फारच रंजक आहे, कारण यांनी एका साध्याशा उपकरणाच्या मदतीने, म्हणजे दुर्बिणीच्या मदतीने, हजारो वर्षांपासून चालत आलेले समज मोडून काढले.
विचार करा, त्या काळात सगळे लोक काय मानायचे की आपली पृथ्वी स्थिर आहे आणि सूर्य, चंद्र, तारे सगळं काही तिच्याभोवती फिरताय. पण मग कोपरनिकसने एक नवीन कल्पना मांडली की नाही, सूर्यमध्ये आहे आणि पृथ्वी त्याच्याभोवती फिरते. आणि गॅलिलिओने याच कल्पनेला उचलून धरलं. हा त्या काळातला सगळ्यात मोठा वैचारिक भूकंप होता.
पण गॅलिलिओ फक्त बोलले नाहीत, त्यांनी पुरावे दिले. त्यांनी आपली दुर्बीण आकाशाकडे वळवली आणि काय काय पाहिलं? त्यांनी पाहिलं की चंद्र काही गुळगुळीत नाहीये, त्यावर डोंगर, दऱ्या आहेत. त्यांनी शुक्राच्या कला पाहिल्या, अगदी आपल्या चंद्रासारख्या. त्यांनी पाहिलं की गुरुला सुद्धा स्वतःचे चंद्र आहेत जे त्याच्या भोवती फिरतायत आणि सूर्यावर डाग आहेत. या प्रत्येक शोधाने जुन्या विचारांना जोरदार धक्का दिला.
थोडक्यात काय, तर गॅलिलिओने दाखवून दिलं की आकाश हे काही देवांचं परिपूर्ण घर नाहीये आणि दुसरं म्हणजे विश्वातली प्रत्येक गोष्ट पृथ्वीभोवतीच फिरत नाही. या दोन गोष्टींनी शतकानुशतके जुन्या कल्पनाचा पायाच हादरवून टाकला.
तर मग आपण न्यूटन, डार्विन आणि गॅलिलिओ या तिघांच्या गोष्टी पाहिल्या. आता प्रश्न हा आहे की या तिघांमध्ये, या तिन्ही महान विचारवंतांमध्ये समान धागा कोणता होता?
त्यांच्यात होती खास वैज्ञानिक मानसिकता. म्हणजे काय, तर कधीही न संपणारी जिज्ञासा, प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी जाण्याची इच्छा. दुसरं म्हणजे पुराव्यांवर आधारित विचार करण्याची सवय. मला वाटतं असं नाही, हे बघा हा पुरावा आहे असं म्हणणं. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रस्थापित विचारांना, प्रस्थापित व्यवस्थेला आव्हान देण्याचं धाडस. खरं तर हेच विज्ञानाचं खरं सार आहे.
आणि एक लक्षात घ्या, यांचे शोध काही फक्त इतिहासाच्या पुस्तकात अडकून राहिलेले नाहीत. आज आपण जे काही इंजिनिअरिंग पाहतो, जीवशास्त्रात जी प्रगती झाली आहे किंवा आपण जे अंतराळात यानं पाठवतोय, या सगळ्याचा पाया, या सगळ्याचा बेस ह्याच लोकांनी घातला आहे. त्यांच्या कामाशिवाय आजचं जग अस्तित्वातच आलं नसतं.
मग आता शेवटी एकच प्रश्न उरतो, पुढचा असा कोणता मोठा शोध लागेल जो आपल्या वास्तवाच्या संकल्पनेलाच मुळापासून हलवून टाकेल? काय वाटतं? खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.